नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये सकाळपासून पावसाचं आगमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लोकांची वर्दळ जी आहे ते खरेदी करण्यासाठी आपल्याला थोडीफार कमी पाहायला मिळते. याचा काही परिणाम आपल्याला शेतमालाच्या दरावरती आज पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व शेतमालाचे दर आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या आपल्याला पाहायला मिळतील. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी पाहायला मिळतात. बीटाची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून ते बीटाचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तसेच हिरव्या आणि पांढऱ्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर काकडीसाठी पाहायला मिळतो. तर हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शिमलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला साठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शिमलाचे दर पाहायला मिळतात. आवक आज मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते सत्तर ते पा पंच्याहत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवड्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सत्तर रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीचे शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्याचे दर जे आहे ते साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके मालांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतोय. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या मालासाठी तीन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबाचे दर जे आहेत वीस तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील चांगल्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. उन्हाळ्यामध्ये आपल्याला कलिंगडचे दर जे ते दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत होते, परंतु पावसाळा चालू झाल्यापासून दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कलिंगडच्या दरावरती पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळतं. हलके माल जे येते त्याचबरोबर लहान साईजमध्ये पन्नास रुपयापासून गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. तर पिंक पेरूसाठी तसंच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. खरबूज सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला घसरण बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते.
शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण आज पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील पर्पलचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सोबिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये बरेच दिवसापासून आपल्याला घसरण पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते दोन ते तीन रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी कलर तसेच लाल डच गुलाबसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत तर हलके माल जे येते पाच ते सात रुपयापासून देखील पिंडीचे दर पाहायला मिळतात.